बघा मित्रांनो, आजचा नवीन ब्लॉक आहे. आज असं पावसामध्ये आज कामावर चाललेले आहे. पाऊस तर बरेच जागेवर चालू आहे. कर्जतमध्ये निघाले तेव्हापासून पाऊस चालू आहे. तर आज ठरवलंय की आज पावसातच काम करायचं. आज मजा येणार आहे तुम्हाला पण बघण्याला कसं मी काम करते. आणि एवढ्या पावसात गाडी चालवते. हे बघा, माझा व्हिडिओ दाखवू कसं म्हणतात, मी गाडी चालवताना कसं दाखवू आता. बऱ्याच वेळा मला कमेंट येतात की आणि लोक म्हणतात की तुम्ही फक्त गाडी चालवता, तर आम्हाला वाटलं की तुम्ही गाडी चालवता म्हणजे तुम्ही फक्त व्हिडिओ बनवण्यासाठी गाडी चालवता. पण हे बऱ्याचशा लोकांना माहिती आहे की मी व्हिडिओ बनवण्यासाठी गाडी नाही चालवत, मी सिरियसली गाडी चालवते. अरे <laughs> काय सांगू, मजबुरी आहे माझी म्हणून चालवावं लागतं. बघा, इतक्या इतक्या पावसामध्ये सुद्धा या गाड्या इतक्या फास्ट चालतात ना. मला आहे ना खरंच माझ्या ड्रायव्हर भावांना आणि ड्रायव्हर मित्रांना एक सांगू इच्छिते, जे बी माझा ब्लॉग बघत असतील ना तर प्लीज तुम्ही गाड्या दमाने चालवा. आता मगाशी तुम्हाला एक ॲक्सिडेंटची गाडी मी दाखवू नाही शकले, इतकी भयंकर गाडी पलटी झालेली होती. त्यातले माणसं किती वाचले असते आणि किती गेले असते काही सांगता येणार नाही मला एवढं, कारण की रोजचे एक नवीन ॲक्सिडेंट होत आहेत. त्यामुळं तुम्ही स्वतःची काळजी घ्या. आपल्यासाठी आपला परिवार आपली वाट बघत आहे. आणि हे बघा, माझ्या गाडीमध्ये महादेव आहेत, गणपती आहे, कारण की महादेवाचीच मी भक्त आहे, त्यामुळं महादेवांशिवाय मला काही जुळत नाही. आणि हे जे लॉकेट तुम्हाला दिसतंय ना, हे माझ्या मुलींनी मला गिफ्ट दिलेले. तर असं आहे. तर आपण चाललेलो आहोत राशीनला. तर राशीनमधून कुठं जाणार आहे ते तर मला नाही माहिती, पण आत्ता तरी मी राशीनला चाललेली आहे. कशा गाड्या चालवतात लोक फास्ट बघा, दमाने चालवा भावांनो गाडी. आपलं जीवन हे आपल्याच हातात आहे, आपल्या परिवारासाठी, लेकराबाळांसाठी. आपला जीव जर गेला तर कदाचित आहे ना, एक विषय असा आहे की आपल्याला जरी विचार नसेल पण ते मागच्यांचे खूप हाल होतात रे. काय सांगू, लोक मी फिरते ना खेड्यामध्ये, तर खेड्यातली परिस्थिती मी बघते, खूप कठीण परिस्थिती आहे.
आपण रोडला फिरलो म्हणजे आपल्याला कळतं की नाही असं काही नाही, पण तुम्ही खेड्यापाड्यात गाव खेड्यात जाऊन लोकांची परिस्थिती बघा, किती कठीण परिस्थिती आहे. कदाचित तुम्ही विचारही करू शकणार नाही इतकी कठीण परिस्थिती आहे. त्यामुळं खूप अवघड आहे. त्यामुळं स्वतःचं जीवन हे स्वतःच्या हातामध्ये आहे. माझ्या ड्रायव्हर भावांनो, ड्रायव्हर मित्रांनो, माझ्या वडिलांनो, गाडी एकदम स्लो चालवा, हळू चालवा. जिथं तुम्हाला अर्जंट जायचं असतं, माहिती आहे तुम्हाला अर्जंट जायचं असतं, पण तुम्ही दमाने चालू शकता. आज पावसात काम कसं करणार आहे मी मलाच माहीत नाहीये, पण आज पावसातच काम करणार आहे, कारण पर्याय नाही त्याला. कारण पाऊसच उघडाय तयार नाही. घरूनच निघायला दहा वाजले, दहा वाजेपर्यंत वाट बघितली पाऊस उघडण्याची, पण पाऊसच उघडला नाही. तो अजून वाढतच चाललाय. आता राशीनला जाते, तर मंदिरात जाते आता महादेवाच्या. महादेवाच्या मंदिरात गेल्याच्या नंतर मग मग ठरवू कुठं जायचंय का पुढं. मग तो पण ब्लॉग तुम्हाला दाखवणारच आहे, पण हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा, ठीक आहे. अजून पुढचा ब्लॉग मी टाकेनच. Thank you. Comment share करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.
जसं की आपला एक व्हिडिओ आत्तामध्ये जॉईंट केलेला आहे, त्या व्हिडिओमध्ये पण आहे. पण काय झालं माहिती आहे का, आज जायचं नव्हतं राशीनला, पण आज पाऊस पण खूप येत होता, भरपूर पाऊस येत होता. आणि त्या पावसामध्ये राशीनला गेले. पण राशीनला गेले एक तत्व आहे माझं की मी मंदिरात गेल्याशिवाय राहत नाही नागेश्वराच्या. मग आता ते आणि एक विषय असा आहे की मी राशीनला शक्यतो एवढ्यात जात नाही, पण महादेवाची कृपा माझ्यावर असली तरच मी राशीनला जाते. पण राशीनला केव्हा जाते तुम्हाला कदाचित विश्वास पटणार नाही मित्रांनो, पण आता तुम्हाला एक गोष्ट सांगायची अशी आहे की महादेवाच्या मंदिरात ज्यावेळेस खूप घाण असते ना, खूप कचरा साचलेला असतो ना, मी त्याच वेळेस महादेव आपल्या राशीनच्या साईडला वळल्यावानी होतं मला. आणि मग त्याच वेळेस मी राशीनला जाते. आणि मग राशीनला गेले ना की तिथं जाऊन बघते मंदिरात तर खूप सारा कचरा पडलेला असतो. मग तिथं गेले की मग सगळा कचरा पाणी घेऊन जातच असते, पण ते पाणी माझ्याकडं थोडंच असतं, कारण की मी रोजच्या नियमाने पाणी घेऊन जाते आणि त्या हिशोबाने पाणी थोडं असतं म्हणून खूप पाणी पण नसतं. पण बघा आता ते काय झालं, काल पाऊस झाला ना, कालच्या पावसामुळे ते पाकळ्या ते आपले याचे पाखाचे मुळे ते ते खूप घाण कचरा झालेला होता. मग ते कचरा म्हटलं आज साफ करावा. झाडू घेतला तिथूनच, झाडू घेऊन झाडू घेऊन साफसफाईला चालू केलं आहे महादेवाच्या मंदिरामध्ये. तुम्ही पूर्ण ब्लॉक हा बघाच, जे महादेवाचे भक्त असतील ते तर हा व्हिडिओ इग्नोर नाही करणार, ते बघतीलच, शंभर टक्के खात्री आहे मला. पण तुम्ही लाईक पण करा, कमेंट पण करा आणि शेअर पण करा. हा व्हिडिओ बघण्यासारखा व्हिडिओ आहे आणि मला तरी असं वाटतं अशी सेवा तुम्हीही करावी महादेवाच्या मंदिरात. काय होत नाही. कसं असतं माहिती आहे का, जसं आपण आपल्या घरी करतो तसं देवाचं पण करावं. आपण देव आहे तर आपण आहे, जर देव नसता तर आपण असतो का या जगामध्ये? नाही. पण महादेव म्हणजे हा सगळ्यात देवाधिदेव महादेव आहे. पण महादेवाच्या मंदिरात आधी गवत उगायचं, पण आता लोक शिवपुराण ऐकायला लागले तेव्हापासून महादेवाची भक्ती करायला लागले. त्याच्यामुळं <clears throat> चांगलं असतं, खरंच जावा, थोडासा वेळ काढत जावा, रोज पाणी घालाय मंदिरात जात जावा आणि थोडीफार सेवाही करत जावा. असं काही वाटलं थोडंसं गदळगुडं वाटलं तर थोडं झाडू बिडू मारून शिनी साफसफाई करत जावा. तुम्हाला कशा ना कशा रूपामध्ये देव कुठं देईल ते सांगता येत नाही, तो कधी देईल ते पण सांगता येत नाही. एक म्हण असते, देव देव देता है पल्ला झाड़कर, लेकिन महादेव देता है छप्पड फाड़कर, अशी एक म्हण आहे. तर त्या म्हणीनुसार आहे की महादेव कधी देईल आणि किती देईल हे कोणालाच माहीत नाही आहे. त्यामुळं सगळ्यांना हर हर महादेव, ओम नमः शिवाय. चला महादेवाची भक्ती अशी करत राहावा. आता सगळं झाडून थोडं झालेलं आहे, थोडं राहिलेलं आहे, तेवढं साफसफाई करून थोडं पाणी <coughs> पाणी घालायचं आहे महादेवाला. पाणी घालून पण आज काय झाले, पाऊस खूप आलेला आहे. मला तर वाटतंय आज रिटर्नच जायची वेळ येते का काय माझ्यावर घरी परत महादेवाच्या मंदिरातून, असंच दिसतंय जरा, कारण की आज खूप पाऊस चालू आहे. राशीनमध्ये तर जास्त पाऊस आहे कर्जतपेक्षा. कर्जतला तरी इतका पाऊस नाही, इतका पाऊस आहे आज राशीनमध्ये, भरपूर पाऊस आहे. बघा मित्रांनो. आणि मी कशी दिसते काम करताना मंदिरामध्ये मला कमेंट करून सांगा नक्की. आणि ब्लॉग बघायला विसरू नका. असे छोटे छोटे नवनवीन ब्लॉग तुमच्यासमोर रोज घेऊन येईल. रोज मी असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासमोर आणतच राहील. मी धन्यवाद देते त्या मुलाला. एक हॉटेलवाला मुलगा आहे, करमाळा रोडला हॉटेल आहे त्याचं. त्या हॉटेलचं नाव नाही माहिती मला, पण त्याच्या हॉटेलवर जाऊन पण एक दिवस मी ब्लॉग बनवणार आहे. मी त्यालाच धन्यवाद देते, कारण की त्यांनीच सांगितलं मला ब्लॉग बनवण्यासाठी, नाही तर आयडिया नव्हती मला ब्लॉग बनवण्याची. ब्लॉग बनवायचं, ब्लॉग काय असतो, व्हिडिओ कसं टाकायचं ते पण मला काही कदाचित माहीत नव्हतं. त्यांनी फक्त मला सांगितलं, त्यानंतर मी शिकले आणि व्हिडिओ टाकायला मी सुरुवात केली.
खूप कष्ट लागतो. काय ना अवघड आहे, पण आता करायचं काहीतरी. मित्रांनो, हे बघा, जगणं बी सोपं नसतं, जगणं सोपं नसतं आणि लाईफमध्ये कुठंतरी सक्सेस व्हायचं म्हटलं तरी ते पण सोपं नसतं, खूप कठीण असतं. पण आपण ते करत राहायचं, लढत राहायचं, हा हा आपला भाग आहे. लढल्याशिवाय आणि कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही आहे. कष्ट हेच भांडवल आहे. जेव्हा आपण कष्ट करू तेव्हाच आपल्याला मिळेल आणि कष्ट केलं नाही केलं तर आपल्याला कोणी देणार नाही. त्यामुळं हे जगच असं आहे, तुम्ही एक रुपया कोणाला फुकट मागा तर कोणी तुम्हाला देणार नाही. जेव्हा तुम्ही कष्ट करता आणि तुमच्या कष्टाचे तुम्हाला मिळतील त्यावेळेस खूप सारं मिळेल तुम्हाला.